आमच्या निवडणुकीच्या प्रकारसाठी उपस्थित असलेले सकाळजी भागवत उपस्थित सर्व समाजान जाऊ आणि ज्यांच्या आघाडीमुळे युतीमुळे ही निवडणूक लढत होती वंचित बहुजन आघाडी प्रहार संघटना कुणबी एकीकरण समिती कॉम्रेड संघ कॉम्रेड व इतर अनेक वसई विदान कुंभी समाज सं संघ व इतर अनेक समाजसंघाने खान्देश इतर समाज संघटनांच्या पाठिंब्याने ही निवडणूक लढत आहे आपल्याला नक्की सर बोलत असे विजन असलेलं म्हणजे आपल्याला या निवडणुका पाच पाच वर्ष निवड असतात परंतु आपलं विजन आहे त्या वयाच्या एकविसा वर्षी युपीएससी च्या टॉपर येऊन आपला मुलगा किंवा मुलगी एकोणचाळीस वर्षे देशाच्या पंतप्रधान कार्यालय चालवलं पाहिजे आपल्याला आता उमेदवाराबद्दल बोलतोय विधान जिजाऊ काय काम केले काय करणार आहे याबाबत तुम्हाला जाहीरनामा केलेला वेळ कमी आहे थोडस उमेदवाराबद्दल बोलतोय ज्या उमेदवाराला <laughs> तुम्ही चौदाला निवडून दिला एकोणीसला निवडून दिला त्यांनी सध्या तरी बांधले ग्रो ऐकायची कामं केली दहा दहा पैसे मोद्याला मशीन विकत घेतल्या अनेक घरातली माणसं त्याच्यामुळे पैसा बघून बघून त्याच्यावर परिणाम व्हायला लागलेला आहे फक्त आम्ही तुम्ही ज्या मतदार राजाच्या जीवावर निवडून आलात त्या मतदार राजासाठी इथे काय केले तुम्ही शहापूर घरासाठी मी उदाहरण देऊ शकतो विक्रमगड नगर परिषदेचा मी जिल्हा परिषद केलेल्या कामाचा किंवा हरीश पष्टी आणि आई हे दोन नगरसेवकांचा का एका बाजूला पंधरा नगरसेवक जेवढा निधी आणत नसेल तर तेवढा आम्ही दोन नगरसेवक आणतो आता बाकी पंधरा हे आता आमच्या बरोबर आहेत त्याच्यामुळे या सापूर्ता कायाभ करण्याची जबाबदारी आमची ज्या कपिल पटलांना राष्ट्रवादीतून भारतीय जनता पार्टीमध्ये घेतलं भारतीय जनता पार्टीच्याही कार्यकर्त्यांचं आम्हाला अनेक वेळा दाबलं जात कुणबी माणूस तेही आम्ही आहे एवढंच नाही तर ज्या शिवसेनेच्या जीवावर एक खासदार होऊन बसले त्या प्रत्येक शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला त्रास देण्याचं काम केलं भिवंती तालुक्यात एक एक सरपंचावरती गोडाऊन साठी जागा देत नाही किंवा आपले दादागिरी चालू देत नाही म्हणून मोठ्या केसेस केलेले तिथे ज्या गावात जन्म घेतलेले त्या गावातले विषय अनेक प्रलंबित आहेत हे कामात चालू खोटी गीत झाल्याचे ऐकिवात झाल्याचे आपल्याला अशी खोटी कामं नाही का छत्रपती शिवाजी महाराजांसमोर सांगतो मला विश्वास पडता चर्चा झाली होती म्हटलं पाठिंब्यासाठी पाठी तुम्ही पाठिंबा द्या ते बोलले ठीक आहे बघू करू पण या राक्षसासमोर तुमचा विमोड जाईल का म्हटलं बाबानं कालच्या पत्रकारांनी सांगितलं विश्वास पाटलानं सांगितलं हे राक्षस बिक्षस जसं भूत भूताचा भाव आपण करतो अशा प्रकारचा भाव तुम्ही लोकांनी केलेले कोणी राक्षस नाही तुम्हीच लोकांनी मोठं केलेले मोठं केल्यामुळे ते उन्माद झालेले आहेत त्या उन्माद झालेल्या जमिनीवर आणण्याचं काम आम्ही करणार आहोत एवढं त्यांना मी सांगितलं ज्या ज्या वेळेस अशी वाईट परिस्थिती होते का एखादा माणूस उन्माद होतो <laughs> सत्तेचा उपभोग करून काय दिलं पाहिजे एवढं मोठे खासदारकी होती एवढं मोठं मंत्रीपद होत ठरवलं असतं तर प्रत्येक गावामध्ये ही लायब्ररी ओपन केली असती स्पर्धा परिषद शिक्षण दिलं असतं ठरवलं असतं तर प्रत्येक गावामध्ये एक एक आरोग्य क्लिनिक केलं असतं एवढा वारे माप बोट किंवा जमिनीच्या गैरव्यवहार तो कमावलेला पैसा होता प्रत्येक गावामध्ये एक एक दिक कपिल पाटील देवाने एकशन केल्यानंतर प्रत्येक परिसरामध्ये जिल्हा परिषद गटात एक एक शाळा निर्माण करू शकले असते परंतु पाहिजे ना आपल्याला फक्त घ्यायची सवय काही परंतुच नाही मी तुम्हाला नक्कीच सांगतोय एक झाला हा कपिल पाटलांचा विषय दुसरा आहे आमचा बालेमाले मामाबत बोलायचं तर त्याला मी नक्कीच सांगतोय की मी खासदार झाल्यानंतर राष्ट्रपती महोदयांकडे शिफारस करणार आहे एवढं मोठं काम त्यांनी केलेलं का कुठलाही देशाचा पक्ष त्यांनी शिल्लक ठेवलेला नाही <स्थाँगा> ना एका नेत्याच्या बरोबर बळीचा बकरा देऊन बाबा कपिल पाटलांच्या विरोधात मजबूत उमेदवार नको म्हणून बळीचा बकरा देऊन मामाला तिकीट द्यायला हवं लूट लूट लुट लुटलं पण असेल आणि आता ती त्यांना जमीन सामान्य म्हणून हे बाळे दिलेलं आहे दादा नो आता किती किती खोटे आभावाला काही ज्या गावात जाऊन त्या गावात आपल्याकडे विद्यार्थी नोकरी लागलेले असे मी एकदा भाग्राज सरांकडे गेलो होतो सरांना किस्सा आठवतो कडे मला माहिती नाही सर बाबा सांगतात बाबा बाबा तुम्हाला माहिती आहे का कोण आले ते बाबा बोले गबर तू बाबाचा चष्मा आहे ना अशा स्मारे दिला आहे तो निर्देश सांबरे आलेले मला माहिती आहे माझी आणि त्यांची भेटली आता घरघरपर्यंत आपण जाऊन पोहोचलेले आपण बोललेले आज बा प्रकाश बारखे किंवा अनेक विविध समाजाचे अनेक नेते बलिराजासना आपल्याबरोबर विविध समाजाचे कुठली एकत्रीकरण समिती प्रहार आहे बा प्रकाश प्रकाशजी आंबेडकर साहेब आहेत त्यामुळे आपल्याला एका दिवसात एका तासामध्ये निशाने घरघर पोहोचलेले आपल्याला सर्वांना विनंती आहे आता हरीश वरती काल मला वाटतं पक्षातून काढण्याचा निर्णय घेण्यात आला आम्हाला अजिबात त्या पक्षामध्ये जायची ते हरीश लाही आहोत नव्हती बस जबरी या कपिल पाटलाने केली किंवा या निवडणूक घे तू तुला काय जिजाऊचं काम करायचं तर कर आणि आता बघितली परिस्थिती काय झाली काय आणि त्यांनी ही कारवाई केली अशी कुठलीही कारवाई झाली का माणूस बरवंतर त्यांनी जी कारवाई केलेली ती उद्या त्यांच्यावर दोन हजार सोळाच्या विक्रमगड नगरपंचायतीला भारतीय जनता पार्टी विरोधात मी लढत होतो आणि नव्वद लाख रुपये दोन ते नोटा कपिल पाटलांनी मला पाठवल्या होत्या त्याच्यामध्ये असं लढायचं झाला तर कारवाई भारतीय जनता पार्टी त्यांच्यावर करू शकते परंतु परिस्थिती काय एकदा निवडून आले कमीपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या लोकांना सांगतात मी माझ्या पैशावरती निवडून आलोय तुमचा काय संबंध आहे त्याच्यामुळे आपल्याला आता त्याला कायमस्वरूपी घरी आराम करायला त्यांचा पैसा आहे तो सांभाळायला घरी पाठवायचा आहे आपल्याला सर्वांना जी विनंती आहे विनंती आहे का पैशाचा पाऊस पाडला जातील किंवा त्यांची मोम आहे की लॉरीवर पैसा वाटेल आणि शहापूर तालुका विकत घेईल मला वाटत नाही मी दोन दिवस तो शहापूर मध्ये कुठला माणूस आता विकला जाईल असं अजिबात विश्वास नाही त्यांच्याकडे पैसे घेणार आहे माझं तसे नक्की सांगतो एक आमचा होता असं नव्हता राजा बाबा पण त्यांनी पैसे मागायचे मला दिलेले आहेत त्याच्यामुळे आता माझून एक शिल्लक राहील त्यांच्या केलं राजा बाबा पाटील पाटील त्याच्यामुळे त्यांच्याकडे माझून एक शिल्लक नाही बरोबर असा वेळ तर तेही माझ्या बरोबर देणार आहेत मगाशी त्यांचे मोठे भाऊ आपल्याकडे आलेले आहेत तेही थोड्या दिवसात आपल्याकडे येतील संपूर्ण तालुका तुमच्यासाठी आहे बरोबर आहे एक होती शिंदे सेना त्यांच्या बरोबर त्याच्या बाबत आमच्या देडे साहेबांबद्दल दे वक्त होते कपिल पटाने पाच सात हजार मत आहेत त्यांचे ज्या शिवसेनेच्या जीवावर तुम्ही निवडून देता त्या शिवसेनेला इतके कमी समजायची तुमची ताकद लागते हिंमत तरी कशी होते त्याच्यामुळे सर्व पक्ष आपल्या बरोबर आहे सर्व संघटना आपल्या बरोबर आहे सर्व जाती धर्म आपल्या बरोबर आहे तुम्ही फक्त हे आठ ते नऊ दिवस आता डोळ्यात तेल घालून प्रचार करा आणि या शहापूरच्या दोन लाख सत्तर हजार मतापैकी दीड लाख मतं आपल्याला मिळायला पाहिजे यासाठी तुम्ही तुम्हाला मी शब्द देतो छत्रपती शिवाजी महाराजांसमोर या या शाहपूरचा उद्या हरीशला इन केस पुढची कारवाई जातो तू नगरसेवक म्हणून कायम राहिल परंतु येत्या दोन वर्षामध्ये त्याला विधान परिषदेमध्ये पाठवल्याशिवाय मी शांत बसतो